नाशिक पतंग हॉटेल शेजारील अरविंद चेंबर्स या ठिकाणातील कलासाई पैठणी आणि क्रेव कॉर्नर या दोन दुकानांमध्ये गुरुवारी सव्वीस डिसेंबरला मध्यरात्रीच्या सुमारास दोन अज्ञात चोरट्यांनी दुकानावरील खिडक्यांचे गज वाकवून आत प्रवेश करून तीन लाखांचा मुद्देमालासह रोकड आणि मोबाईल लंपास केलाय अश्विनी अमोल शिंदे यांचे कलासाई पैठणी दुकानातून प्युअर सिल्क पैठणीच्या वीस हजार रुपये किमतीच्या चार पैठणी तसेच पाच हजार आठशे रुपये किमतीच्या पाच साड्या आणि आठशे रुपये किमतीच्या एकवीस सोन्याच्या नथ तसेच काउंटरमधून अठ्ठेचाळीस हजार रुपये कॅश आणि दुकानातील वन प्लस अडतीस हजार किमतीचा मोबाईल असा एकूण दोन लाख बारा हजार तीनशे रुपयांचा मुद्देमाल चोरांनी चोरून नेलाय त्याचवेळी शेजारील दुकान क्रिव कॉर्नर दुकानात देखील चोरट्यांनी खिडकीचे गज वाकवून दुकानातील काजू ड्रायफ्रूट आणि कोल्ड्रिंक्स असा पंधरा ते सोळा हजार रुपये किमतीचे ड्रायफ्रूट आणि काउंटरमधील सतरा हजार तीनशे रुपये रोख रक्कम असा एकूण तेहतीस हजार रुपये किमतीचा असे दोन्ही दुकानातील चोरी मिळून पावणे तीन लाख रुपये किमतीचा मुद्देमाल चोरट्यांनी चोरून नेला असून सदर दुकानातील सी चोरी करणारे दोन चोर स्पष्ट दिसत असून सर्व सीसीटीव्ही फुटेज हे पोलिसांच्या ताब्यात दिले असून तशी तक्रार देखील गंगापूर पोलीस स्टेशन नाशिक येथे दाखल करण्यात आली आहे सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे पोलीस अधिकारी यांचा तपास सुरू आहे नमस्कार आमचं शरणपूर रोड या ठिकाणी गर्दीच्या ठिकाणी म्हणजे कलासाईब पैठण हे दिलेलं शॉप आहे आमचं या शॉप मध्ये काल रात्री साधारणतः दीड वाजेच्या सुमारास आमच्याकडे चोरी झाली चोरट्याने विशेष गोष्ट म्हणजे अशी की वरची जी आमची विंडो जी आहेत विंडोला लागून आमचं कबड आहे ते विंडो तोडून त्याच्यानंतर कबड सुद्धा फोडून मग आतमध्ये आलेले आहेत आणि आल्यानंतर त्यांनी असं केलं की पूर्ण नासधूस केली त्यानंतर आमच्या वरती महागड्या साड्या होत्या साधारणतः आमच्या वीस ते बावीस हजार रेंजच्या साड्या आहेत त्यांना माहिती पण होतं की आपल्याकडे ह्या रेंजच्या साड्या आहेत आणि ही साडी ह्या रेंजला जाऊ शकते तर त्यांनी त्या प्रकारच्या साड्या आहेत त्या सुद्धा आमच्या चोरलेल्या आहेत विशेष म्हणजे चोरल्या चोरल्यामध्ये आमच्या ज्या महागाच्या साड्या आहेत वीस ते बावीस हजाराच्या रेंजच्या त्या नऊ साड्या त्यांनी लिहिलेल्या आहेत त्यासोबतच चोरीमध्ये आमची कॅश होती कॅश साधारणतः अठ्ठेचाळीस ते बावन्न हजाराच्या रेंजमध्ये आमच्याकडे अठ्ठेचाळीस ते बावन्नच्या दरम्यान आमच्याकडे कॅश होती ती कॅश पण नेली आणि एक महागाचा फोन तो म्हणजे वन प्लसचा चा फोन आम्ही रिसेंटली घेतलेला होता तो अडतीस हजाराचा फोन जाईल तो पण नेला आणि आम्ही कस्टमर साठी एक विशेष ऑफर पण लावणार होतो त्यासाठी सोन्याच्या नथी होत्या त्या सोन्याच्या नथी टोटल आमच्याकडे चोवीस होत्या चोवीसच्या चोवीसच्या नथी त्यांनी पूर्णच्या पूर्ण त्या लंपास केलेल्या आहेत आणि लंपा करून त्या आमच्या बॅक साईडला ते जे त्याचे जे पाकिट असतात ते पाकिट सुद्धा इथंच टाकून गेले फक्त मुद्देमालासाठी त्यांनी जे सोन्याच्या नदी त्या सोन्याच्या नदी त्यासोबत घेऊन गेले असंच एकंदरीत पकडतायत आमच्याकडनं साधारणपणे ती लाख ते दीड लाखाच्या आसपास मध्ये आमच्याकडे चोरी केली आणि आम्हाला या चोरी झालेली या, या वर्दळीच्या भागामध्ये चोरी होते हे खूप विशेष गोष्ट आहे कॉलेज रोड आणि शरणपूर हा जो रोड आहे तो नाशकात आर्ड ऑफ द सिटी असा रोड आहे की अशा ठिकाणी चोरी होते म्हणजे त्यांना पोलिसांचाही दाखणे विशेष गोष्ट अशी की पोलिसांचा त्यांना धाकणे राहिलेले आणि खुल्या आमच्या चोरी करतायत तर मला सर्व दुकानदारांना आवाहन करायचं आहे की आपण आपल्या दुकानामध्ये जी सिक्युरिटी असेल ती वाढवा जेणेकरून चुकी आमच्याकडे आज ही गोष्ट झाली तुमच्याकडे घडणार नाही आणि याच मा न्यूजच्या माध्यमातून सांगतो पोलिसांना की तुम्ही याच्याकडे लक्ष घाला जातीने लक्ष घाला आणि जेणेकरून हे जे आम्ही चोर जे सीसीटीव्ही मध्ये स्पष्ट दिसत आहेत त्या चोरांना तुम्ही लवकरच पकडा आणि जो काही आमचा मुद्देमाल गेलेला असेल तो मुद्देमाल तुम्ही परत करण्यात आमची मदत करावी आणि जेणेकरून त्यांना असं हायलाईट करा तेन, की बाकीच्यांनाही समजेल की अशी सजा द्या की जेणेकरून परत कोणी अशी चोरी करण्या कर, करण्याचा प्रयत्न करणार नाही आणि अशी घटना घडणार नाही त्यामुळे सगळ्यांना माझं एक नम्र आव्हान आहे की आपणही जरा सेफ्टी आणि सिक्युरिटी बाळगा जेणेकरून अशा गोष्टी कोणाच्या घडू शकत नाही आज आमचं झालंय उद्या तुमच्या सोबतही घडू शकतंय त्यासोबतच विनंती पोलिसांना करतो की या घटनेचा सर्वस्वी तपास करावा आणि आम्हाला लवकरात लवकर जो काही न्याय देण्याचा प्रयत्न करता तो तो द्यावा धन्यवाद काहीतरी मार्ग काढा आमचं एक आव्हान आहे पोलिसांना या बुलट्या चोरांचं काहीतरी एक आव्हान करा त्यांना लवकरात लवकर जेलबंद करा आणि आमचं जे असेल ते आम्हाला परत विनंती करतो